Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? मी R J Priya, radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आज आहे बारा जुलै. चला तर मग दिवसाची सुरुवात करूया एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. सर्वात मोठं यश खूप वेळा सर्वात मोठ्या निराशेनंतरच मिळत. मग मित्रांनो, तुम्हाला जर यश मिळवायचे असेल तर तुम्हाला संघर्ष करावा लागणार आहे हे नेहमी लक्षात ठेवा. चला तर मग या विचारधन या सत्रानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. मित्रांनो, आज आहे बारा जुलै सोमवार. जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. इतिहास आपल्याला वर्तमानाच्या शिखरावर आणून ठेवतो, जिथून आपण पाहू शकतो स्वप्न नव्या जगाचं. म्हणूनच आपण कायम स्मरला पाहिजे इतिहास, त्या पवित्र स्मृतींचा, आपला वर्तमान समृद्ध व्हावा म्हणून दिवस रात्र एक करणाऱ्या अवलिया माणसांचा, त्यांच्या प्रयत्नांचा आणि त्यांच्या धैर्याचा. चला तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, ऐकूया असंच काहीसं खास आजच्या दिवशी आपल्या रेडिओ M P S C गुरुच्या dinvishesh या सत्र. सर्वप्रथम जाणून घेऊया आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. आजच्याच दिवशी सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीसोबत मित्रत्वाचा तह केला. आजच्याच दिवशी सतराशे नव्याण्णव साली शीख साम्राज्याचे शासक महाराजा रणजित सिंग यांनी लाहोरवर ताबा मिळवला व ते पंजाबचे नवीन सम्राट बनले. आजच्याच दिवशी एकोणीसशे वीस साली पनामा कालव्याचे औपचारिकरित्या उद्घाटन करण्यात आलं, कारण तो कालवा यापूर्वीच वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला होता. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे साठ साली झारखंड राज्यातील भागलपूर आणि रांची या विद्यापीठाची स्थापना करण्यात आली होती. एकोणीसशे ब्याऐंशी साली ग्रामीण भागातील कृषी आणि इतर आर्थिक उपक्रमांसाठी पतपुरवठा क्षेत्रात धोरण नियोजन आणि कार्यवाहीकरिता केंद्र सरकारने National Bank for Agriculture and Rural Development NABARD या बँकेची स्थापना केली. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पंच्याण्णव साली भारतीय हिंदी चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध अभिनेते दिलीप कुमार यांना दादासाहेब फाळके पुरस्काराने गौरवण्यात आलं. मित्रांनो, नुकतंच दिलीप कुमार यांचं निधन झालं. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना श्रद्धांजली. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली फुटबॉल विश्वकपाच्या अंतिम सामन्यात फ्रान्स देशाच्या फुटबॉल संघाने ब्राझील देशाच्या फुटबॉल संघाचा तीन शून्यने पराभव केला. सन एकोणीसशे नव्याण्णव साली माजी भारतीय क्रिकेटपटू व समालोचक सुनील गावस्कर यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला.
आजच्याच दिवशी सन दोन हजार एक साली कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना लोकमान्य टिळक पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. मग मित्रांनो, ह्या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया बारा जुलै या दिवशी जन्मलेल्या काही विशेष व्यक्तींविषयी. आजच्याच दिवशी अठराशे सतरा साली अमेरिकन निबंध लेखक, कवी आणि तत्वज्ञ हेनरी डेव्हिड थोरेयू यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अठराशे चोपन्न साली प्रसिद्ध अमेरिकन उद्योजक व ईस्टमन कोडक कंपनीचे संस्थापक जॉर्ज ईस्टमन यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अठराशे चौसष्ट साली अमेरिकेतील प्रसिद्ध पहिले कृष्णवर्णीय कृषी वैज्ञानिक, संशोधक तसंच शिक्षणतज्ज्ञ आणि शास्त्रज्ञ जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर यांचा जन्म झाला. जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर हे पहिले कृष्णवर्णीय शास्त्रज्ञ होते. त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात ऐकणार आहोत. तेव्हा मित्रांनो, आमचं व्यक्तिविशेष हे सत्र चुकवू नका. जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर यांच्या जीवनावर आधारित एक होता कार्व्हर हे पुस्तक प्रसिद्ध आहे. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींच्या जन्मदिवसाविषयी. आजच्याच दिवशी एकोणीसशे नऊ साली प्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट दिग्दर्शक बिमल रॉय यांचा जन्म झाला. आणि एकोणीसशे तेरा साली प्रसिद्ध भारतीय इंग्रजी भाषिक लेखक व माजी लष्कर अधिकारी मनोहर माळगावकर यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे वीस साली भारतीय सर्वोच्च न्यायालयाने माजी सोळावे न्यायाधीश यशवंत विष्णू चंद्रचूड यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पासष्ट साली भारतीय क्रिकेट भाष्यकार आणि माजी यष्टीरक्षक क्रिकेटपटू संजय मांजरेकर यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे ब्याऐंशी साली अर्जुन पुरस्कार विजेता महिला टेबल टेनिसपटू अचल शरद कमल यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सत्त्याण्णव साली युवा नोबेल पारितोषिक विजेता पाकिस्तानी स्त्रीवादी शैक्षणिक कार्यकर्त्या महिला मलाला युसुफजाई यांचा जन्म झाला. तर मित्रांनो, या विशेष व्यक्तींचे आज जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना जन्मदिवसाच्या लाख लाख शुभ. यानंतर जाणून घेऊया अशा काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी ज्यांचे आज स्मृतिदिन आहे. आजच्याच दिवशी चौदाशे एकोणनव्वद साली दिल्ली येथील लोधी वंशाचे संस्थापक व शासक बहलूल खान लोधी यांचं निधन झालं. सन एकोणीसशे ब्याऐंशी साली प्रसिद्ध भारतीय हिंदी साहित्यिक व साहित्यिक परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वनाथ प्रसाद मिश्रा यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे नव्याण्णव साली भारतीय हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध जुबली स्टार आणि ट्रॅजेडी किंग म्हणून आपली ओळख निर्माण करणारे लोकप्रिय अभिनेते राजेंद्र कुमार यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन दोन हजार बारा साली प्रसिद्ध भारतीय व्यावसायिक कुस्तीपटू, अभिनेता आणि राजकारणी तसंच हिंदी आणि पंजाबी चित्रपट निर्माता, दिग्दर्शक आणि लेखक व माजी राज्यसभा सदस्य दारा सिंह रंधवा यांचं निधन झालं.
आजच्याच दिवशी सन दोन हजार तेरा साली सुप्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट अभिनेते प्राण कृष्ण सिकंद उर्फ प्राण यांचं निधन झालं. सन दोन हजार तेरा साली भारतवंशीय अमेरिकन शैक्षणिक आणि उद्योजक तसंच बॉस कॉर्पोरेशनचे संस्थापक अमर गोपाल बोस यांचं निधन झालं. तर मित्रांनो, आज या विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. मित्रांनो, तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. सोबतच तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता किंवा मग Spotify music app, radio public, Google podcast आणि अँकर एफ एमवर सुद्धा radio M P S C Guru podcast ऐकू शकता. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.